नमस्कार मित्रांनो, मराठा कुणबीचे पुरावे आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये मिळत आहेत आणि त्याची पाहणीसुद्धा चालू आहे. आता बऱ्याच जणांचे मिळालेले आहेत आणि आता त्यावरून कुणबीचा दाखला कसा काढावा किंवा मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र कसे काढावे याची एकदम सोपी पद्धत मी आपल्याला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आपलं या महामराठी टेक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे मित्रांनो. एकदम सोप्या पद्धतीने आपण हे कुणबी प्रमाणपत्र काढू शकतो, एकदम सोपी पद्धत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, जर चॅनल Subscribe केलं नसेल तर आपण Subscribe करून ठेवा, कारण यापुढे जी काही नवीन आपल्याला माहिती मिळेल किंवा या कुणबी जात प्रमाणपत्र काढलंय त्याची पडताळणी कशी करायची याबद्दलची सुद्धा आपल्याला माहिती मिळेल. तर मित्रांनो, आपल्याला कुणबी प्रमाणपत्र काढायचंय. आता काढायचंय म्हणल्यावर त्यासाठी आपल्याकडे पुरावा असणं गरजेचं आहे. मग आपल्याकडे समजा आता आप-, तुमचा जर कुणबीचा पुरावा आपल्याला तुम्हाला मिळाला असेल, आता तो मुद्रांक विभाग असो, तहसील कार्यालय असो, महसूल विभाग असो किंवा भूमिलेख अभिलेख विभागाचा असेल किंवा शैक्षणिक पुरावा असेल, तर त्या पुराव्याच्या माध्यमातून आपण कुणबीचा दाखला सहज आणि सोप्या पद्धतीने काढू शकतो. मग त्यासाठी काय करायचंय, मग त्यासाठी आपल्याकडे ज्या विभागाचा आपल्या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा आजोबा पंजोबा जे असतील त्यांचा जो काही पुरावा आपल्याला मिळालेला आहे कुणबी म्हणून, सर्वात अगोदर आपल्याला तो कुणबीचा पुरावा घ्यायचा आहे. आता तो कुणबीचा पुरावा घेतल्याच्या नंतर तो महत्त्वाचा पुरावा आहे, कारण त्याशिवाय आपल्याला प्रमाणपत्र तर मिळणार नाही. मग तो पुरावा मिळाला, त्यानंतर ज्यांचं कुणबीचा दाखला काढायचा आहे त्यांचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे, टी सी असणं गरजेचं आहे आणि त्यानंतर ओळखीचा पुरावा, मग आधार कार्ड असो, प्या पॅन कार्ड असो, मतदान कार्ड असो ते, त्यानंतर वडिलांचे शपथपत्र आणि वंशावळ करावी लागणार आहे. म्हणजे ज्यांचा पुरावा आपल्याला मिळालेला आहे त्यांच्यापासून तर ज्यांचं जात प्रमाणपत्र काढायचे तिथपर्यंत आपल्याला वंशावळ जुळवावी लागणार आहे आणि ती वंशावळ जुळून ती एका बॉन्डवर शपथपत्र करून घ्यावी लागणार आहे. आणि त्यानंतर जे काही आता समजा एखाद्याचं मुलाचं काढायचं आहे आणि त्याचे वडील आहेत, मग वडिलाचे भाऊ, त्यांचे मुलं, असं जर त्यांची वंशावळ आपल्या वंशावळीमध्ये घेतलेली असेल तर त्यांचेसुद्धा एक शैक्षणिक पुरावा आणि ओळख पु-, पत्र पुरावा त्यासोबत जोडावा लागणार आहे. आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर आपल्याला महाई सेवा केंद्रावरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. मग अर्ज केल्याच्या नंतर आपल्याला एक आठ ते दहा दिवसामध्ये हे कुणबीचं प्रमाणपत्र मिळतं.
आणि त्यामध्ये जर आपल्या काही कागदपत्रामध्ये त्रुटी आलेली असेल, काही चूक झाली तर आपल्याला ते परत समजा मिळालं नाही तर आठ दिवसांना आपण त्यामध्ये दुरुस्तीसुद्धा करू शकतो. म्हणजे जे काही आपल्याकडे एखादा पुरावा कमी जास्त पडलेला असेल तर तो सुद्धा आपल्याला त्याच महाई सेवा केंद्रावर दुरुस्त करून पुन्हा एकदा परत रिअप्लाय करता येऊ शकतं. अशी एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. आणि त्यामध्ये जर शैक्षणिक पुरावा असेल तर पुन्हा सोपंच आहे, कारण त्यामध्ये सहज वंशावळी जुळवल्या जाते आणि अशा पद्धतीने आपण कुणबीचं प्रमाणपत्र काढू शकतो. आता कुणबीचं प्रमाणपत्र काढल्याच्या नंतर सुद्धा आपल्याकडे तो महत्त्वाचा जो कुणबी पुरावा आहे तर तो आपल्याला सांभाळून ठेवायचा आहे, कारण भविष्यात आपल्याला जर त्या कुणबी प्रमाणपत्राची जाड पडताळणी करावी लागणार आहे, मग अशा वेळेस तो सुद्धा आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. आणि आपल्याकडे जर कुणबी पुरा पुरावा मिळाला आणि त्यावरून आपण जर कुणबी प्रमाणपत्र काढलं तर त्या एका प्रमाणपत्रावरून आपण आपले चुलत भाऊ, बहीण, चुलता, काका, चुलत चुलत भाऊ अशी वंशावळ जोडून त्यांचेसुद्धा आपण अशाच पद्धतीने काढू शकतो मित्रांनो. त्यामुळे ही एकदम सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने ज्यांचा कुणबीचा पुरावा मिळालेला आहे त्यांनी कुणबीचं प्रमाणपत्र काढून घ्यावं आणि त्यांना जिथे कुठे शैक्षणिक उपयोग असेल अशा ठिकाणी आपण वापरू शकतो मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आणखी या व्यतिरिक्त जर आपल्याला काही माहिती हवी असेल तर आपण नक्कीच कमेंट करून विचारू शकता. नक्कीच माहिती देण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.